नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
देवी और सज्जनो, आज आपण क्विक असे पाच मिनिटाच्या आत pohe बनवणार आहोत. आता एवढा उन्हाळा वाढलेला आहे तर किचनमध्ये थोडं पण उभं राहायची इच्छा होत नाही, तर म्हणून मी आज झटपट पाच मिनिटाच्या आत pohe बनवत आहे. इथे एक पाव pohe घेतलेले आहे. पोह्याला पहिले चाळून साफ करून घेतलेला आहे. पोह्यामध्ये पाणी टाकून धुवून घेऊया आणि पोह्याला जास्त चोळून चोळून धुयाचे नाहीये. तर अशा प्रकारे पोह्याला धुवून घेतलेला आहे. गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये टाकायचं आहे दोन चमच तेल. गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमच जिरा टाकायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे चार पाच पान, एक बारीक कापलेला कांदा घेतलेला आहे. एक चमच घेतलेले आहेत शेंगदाणे. कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. वाटल्यास याच्यामध्ये मनपसंत भाज्या पण टाकू शकता. सारे मसाले छान फ्राय झाले आहेत. शेंगदाण्याचा कलर पण चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. टाकायचे आहे ते pohe. त्याला करायचे मिक्स मसाल्यामध्ये. चवीप्रमाणे टाकूया मीठ, हिरवी कोथिंबीर. आणि पोह्याला आपल्याला एकदम ड्राय किंवा कोरडे कोरडे करायचे नाहीयेत. तर pohe जास्त कोरडे असले तर खाल्ल्या जात नाहीत किंवा आपल्याला नरड्यामध्ये अटकतात, गिटवल्या जात नाहीत. तर थोडंसं पाण्याचा छिडकाव द्यायचा आहे. पोह्याला दोन मिनिट कव्हर करून थोडेसे वाफेवर होऊ देऊया. पोह्याला वाफवून दोन मिनिट झालेले आहेत. बघा छान असे pohe झालेले आहेत. जास्त चिपचिपे पण नाही झाले आणि जास्त कोरडे पण नाही. तर हे pohe लहान मुलं पण खाऊ शकतात, म्हातारी माणसं पण खाऊ शकतात. तर बघा छान असे pohe झालेले आहेत आणि खूप कमी वेळात बनवलेले आहेत, एकदम झटपट असे पाच मिनिटाच्या आत. तर बघा देवी और सज्जनो, खूप छान pohe झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये कधी भूक लागली तर दुपारच्या वेळेस असे pohe बनवून खाऊ शकता. आणि सोबत ठेवूया लिंबू. तर देवी और सज्जनो, ही पोह्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.